सर्व शाळांचे सेफ्टी ऑडिट करा, खडकवासला शिवसेनेची मागणी. बदलापूर येथे मुलींवर झालेल्या अत्याचाराविरोधात संपूर्ण महाराष्ट्रात संताप व्यक्त होत आहे. शिवसेना खडकवासला महिला आघाडी आणि युवती सेनेच्या वतीने देखील सिंहगड रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आनंदराव खोबरे साहेब यांना निवेदन देण्यात आले. यामध्ये या भागातील सर्व शाळांचे सेफ्टी ऑडिट करण्याची मागणी केली. या शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्यात यावे, शाळेतील कर्मचाऱ्यांचे पोलीस पडताळणी करण्यात यावी, गुड टच बॅड टच बाबत मुलींना माहिती देणे, शाळा व क्लासच्या बाहेर फिरणाऱ्या टवाळखोर मुलांवर कारवाई करणे, शाळेच्या आजूबाजूच्या परिसरात तंबाखूजन्य पदार्थ विकण्यास बंदीची अंमलबजावणी करणे हो हे उपाय करावेत अशी मागणी या निवेदनात करण्यात आली. तसेच सिंहगड रोडला पर्यायी असणाऱ्या पर्वती ते वडगाव या रस्त्यावर लाईट्स आणि सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यासाठी पुणे मनपाला पोलीस प्रशासनाने सांगावे असे सुचविले. महिला आघाडीच्या सुनीता खंडाळकर, रेखा कोंडे, राज्य विस्तारक युवती सेना मृण्मयी लिमये, धनश्री शिंदे, शीतल फडतरे, स्वाती दाभेकर यांनी हे निवेदन दिले. यावेळी उपशहर प्रमुख भरत कुंभारकर, विधानसभा प्रमुख नितीन वाघ, निवडणूक समन्वयक सचिन पासलकर, उपजिल्हा प्रमुख रवी मुजुमले, शहर संघटक संतोष गोपाळ, संदीप मते, विभाग प्रमुख मनीष जगदाळे, अमोल दांगट, राजू चव्हाण, योगेश पवार, दीपक खरीट, संतोष शेलार, अरुण घोगरे, प्रशांत काकडे, महेश धर्मकांबळे हे उपस्थित होते.
मग तसं आत्तापर्यंत सातत्याने
दामिनी पथक आपल्याकडे आहे. दोन दामिनी पथक आपले ऍक्टिव्ह आहेत आणि तुमचे जे मुद्दे आता मी वाचले तर याच्यामध्ये सुरक्षा यंत्रणा कार्यान्वित आहेत का हे तपासावं.
हां.
ॲक्च्युली आता गव्हर्नमेंटने आज एक परिपत्रकच जाहीर केलेलं आहे का हे जे प्रकार झाला बदलापूरचा, सरकारनंच त्याच्यामध्ये शाळांना बाइंडिंग केलेलं आहे, सक्ती केलेली आहे की तुमच्यात पहिलं ते सी सी टी व्ही पाहिजे. शंभर टक्के शंभर टक्के शाळामध्ये at any cost C C T V पाहिजे. आता प्रश्न असा आहे की त्या सी सी टी व्हीचं फंडिंग कोण करणार? हा त्या मुख्याध्यापक संघटनेने एक प्रश्न विचारला.
बरोबर.
तुम्ही म्हणताय शाळेत लावा, द्या ना फंड्स आम्हाला. हा एक मुद्दा.
Mahafast news Pune.